नमस्कार. वातावरणात सर्वात मोठा बदल तर आपल्याला पाहायलाच मिळत आहे. आता मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रताही वाढत चाललेली आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडलेला नाहीये त्या ठिकाणी आज चांगली दमदार हजेरी लागणार आहे. त्यासोबत मोठं संकटच म्हणावं लागेल, कारण की वाऱ्याचा वेग हा चांगल्या प्रकारे पाहायला मिळत आहे. खूप जोरदार वारे व विजांच्या कडकडाटासह पाऊस आहे. त्यामुळे विजांपासून जनावरांचीही काळजी देखील नक्की घ्या. आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीये. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. जर आता सद्यस्थितीला पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता नांदेडच्या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. पेठ, उमरी, कंधार, पूर्णा, गंगाखेडचा भाग असेल, भोकरचा भाग असेल, हिमायतनगरचा भाग असेल, या भागाकडे मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचे वातावरण तयार होण्याचा अंदाज सध्या स्थितीला आहे. नांदेडच्या काही भागात मुसळधार पाऊस देखील सुरू झालेला आहे. ती स्थिती आपल्याला उदगीर लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. लातूरच्या शिरूर अंतपालच्या भागाजवळ जोरदार हजेरी पावसाची लागलेली आहे. औसाचा भाग असेल, पुढील 1 ते 2 तासात अजून चांगली संकट या ठिकाणी पाहायला मिळत आहे, कारण विजांचा कडकडाट या ठिकाणी वाढणार आहे. तीव्र विजा आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळतील. निलंगा असेल या ठिकाणी, त्यामुळे काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. लातूरचा भाग असेल, पेठचा भाग असेल, या भागाकडे देखील अशी शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूरच्या भागाकडे चांगलं वातावरण तीव्रता दाखवेल. दौंड, करमाळा, जेजुरी असेल, सातारा असेल, या पट्ट्यात मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. कोल्हापूर, निपाणीचा भाग असेल, इकडे जालन्याचा सिल्लोडकडील भाग असेल, या भागापर्यंत पावसाची आज दमदार हजेरी पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह पाऊस राहील. वाणीचा भाग असेल, चंद्रपूर, यवतमाळच्या भागात पावसाची हजेरी लागेल. आर्वी, कोंडली, नागपूर, उमरेड, भंडाऱ्याच्या भागात देखील मध्यम ते जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. काही ठिकाणी मुसळधार सरींचा अंदाज आहे. वर्ध्याकडे, तुळजापूरकडे लवकरच पावसाची वाटचाल पाहायला मिळत आहे. बीड, धाराशिवच्या भागात देखील जोरदार आगमन होणार आहे. राहिलेला उत्तर महाराष्ट्रातील भाग असेल, या ठिकाणी एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळेल. जास्त काही जोर या ठिकाणी राहणार नाहीये. अहिल्यादेवीनगर, बीडच्या भागात मात्र आज चांगली पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.